नमस्कार, मी डॉक्टर शुभम. कधी कधी डायबिटीस असणाऱ्या रुग्णाला अचानक घाम फुटतो, हात थरथरतात, डोकं फिरायला लागतं आणि नातेवाईक घाबरतात, शुगर तर वाढली नसेल ना? पण खरं तर ही शुगर कमी होण्याची म्हणजे Hypoglycemia ची लक्षणे असतात. आपल्या शेजारच्या गावात सुरेश काका आहेत. डायबिटीस आहे म्हणून रोज गोळ्या घेतात. एक दिवस त्यांनी सकाळचा नाश्ता चुकवला. दुपारी अचानक अंग थरथरलं, चक्कर आली. घरच्यांना वाटलं शुगर वाढली तर नसेल ना? त्यांनी अजून गोळी दिली आणि मग स्थिती आणखी बिघडली. तर मग लक्षात ठेवा, Hypoglycemia म्हणजे शुगर सत्तर पेक्षा कमी होणे. लक्षणे: घाम येणे, हृदय जोरात धडधडणे, हातपाय थरथरणे, भूक लागणे, चिडचिड, डोळ्यासमोर अंधारी येणे. वेळेवर उपचार केला नाही तर फिट्स पण येऊ शकतात किंवा रुग्ण बेशुद्ध पण होऊ शकतं. तर उपाय काय? जेवण किंवा नाश्ता कधीही स्किप करू नका. औषध किंवा इन्सुलिन घेताना जेवणाची वेळ पाळा. प्रवासाला जाताना खिशात ग्लुकोज बिस्किट, गूळ, खडीसाखर किंवा साखरेचं पाणी ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी जर इन्सुलिन घेतलं असेल तर हलका स्नॅक घ्या. शुगर तपासायचं मशीन घरी ठेवा, विशेषतः ज्यांना वारंवार Hypoglycemia होत असेल तर. जर अचानक रुग्णाला घाम फुटतोय, थरथर झाली तर घरी काय करायचं? लगेच तीन चार चमचे साखर पाण्यात मिसळून द्या किंवा गोड ज्यूस, गोड दूध, खडी साखर, चॉकलेट द्या. दहा ते पंधरा मिनिटात पुन्हा पुन्हा शुगर चेक करा. जर रुग्ण बेशुद्ध असेल तर तोंडात काहीही देऊ नका, लगेच हॉस्पिटलला न्या. सगळ्यात मोठी चूक म्हणजे घाम फुटला, डोकं फिरलं म्हणजे शुगर वाढली असेल असं समजून अजून गोळी देणे. दुसरी चूक, इन्सुलिन जास्त घेतलं तर शुगर पटकन बरी होते, पण खरं म्हणजे त्यामुळे Hypoglycemia वाढतो. आणि तिसरी चूक, Hypoglycemia फक्त इन्सुलिनवाल्यांनाच होतो का? तर तसं नाहीये, ते टॅबलेट खाणाऱ्या लोकांना पण होतो. म्हणून मित्रांनो, शुगर वाढली हे जितकं धोकादायक आहे तितकंच शुगर कमी होणेही जीवघेणे आहे. नेहमी खिशात थोडं गोड ठेवा, वेळेवर खा प्या, औषध डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या आणि लक्षात ठेवा, Hypoglycemiaची योग्य वेळी केलेली काळजी म्हणजेच आयुष्य वाचवणारी सुरक्षा कवच.